आजच्या गोष्टीचं नाव आहे भूतांची बस. तुम्ही बसमधून प्रवास करत आहात आणि घाटामध्ये गेल्यावर तुम्हाला जाणवले की भूतामधील ही माणसे नसून पूर्ण भूतेच आहेत, तर तुम्हाला कसे जाणवेल, कसे वाटेल? तर आजची गोष्ट या संबंधित आहे. तर चला गोष्टीला सुरुवात करूयात. त्या रात्री मुसळधार धो धो असा पाऊस पडत होता. लावंघर गावावरून येऊन ST Satara बस डेपोत उभी होती. परळी व त्या भागातील गावचे रहिवासी इतर प्रवाशासोबत आपापल्या गावी जाणारी ST कधी लागेल याची वाट बघत होते. डेपोबाहेर पडणारा मुसळधार पाऊस बघून कोणीही आपली ST आल्याशिवाय बाहेर निघत नव्हते. डेपोच्या मैदानातून इतर एसट्या भरपूर वेगाने गोल फिरत कशा बाहेर पडतात ती लोक पाहत बसली होती. तर अचानक एक बस डेपोवर येऊन थांबली. सर्व प्रवाशांना आता उत्सुकता लागलेली होती की ही बस जाणार कुठे. सर्वांनाच वाटत होते ती बस आपल्या गावी जावी, कारण सगळ्यांनाच लवकर घरी परतायचे होते. अचानक त्या एसटीतील काळोखात कोणीतरी चढताना लोकांना लांबून दिसले. एसटीची लाईट आतून बाहेरून बंद होती, पण समोरच्या डेपोचा व दुकानाचा प्रकाश ड्रायव्हरच्या सीटवर पडत होता. अचानक ड्रायव्हरने गाडीचा बोर्ड म्हणजेच फलक बदलताना लोकांना हलक्या नजरेने पाहिले. सातारा लावंघर बोर्ड काढून त्याने तिथे सातारा पाटेघर बोर्ड लावला. प्रवाशांना काळोखात तो बोर्ड नीट दिसला नाही, पण लगेच लोकांच्या कानी आवाज आला, श् श्, चला सातारा पाटेघर, चला सातारा पाटेघर, गावी जाणारी गाडी लागली आहे, चला पटपट बसा, असा कंडक्टरने अनाऊन्समेंट केले. त्याबरोबर परळी व त्या भागातील लोक त्या उभ्या राहिलेल्या एसटीकडे अंधारातून भर पावसात पळत सुटले. एसटीजवळ पोचताच लोकांनी एसटीच्या दरवाजावर जोरात हात मारत ठोकावत दरवाजा उघडण्यास सांगितले. ते ऐकून ड्रायव्हरने एसटीची आत असलेली पिवळी धमक लाईट चालू केली. एक माणूस जोरात ओरडला, मास्तर, दरवाजा उघडा मास्तर. लगेच एक म्हातारी बाई ओरडली, अहो कंडक्टर, दरवाजा उघडा की, कसला पाऊस पडतोय बघा बाहेर. कंडक्टरने आतून दरवाजा उघडला. लोक पटापट आत चढायला लागले, म्हणजेच त्या सीटवर बसू लागली. ST पकडण्याच्या नादात पावसात भिजत पळत असलेली लोक आत एसटीत येऊन बसत होती. अंग पूर्णपणे चिंब भरले होते. प्रवासी किमान 10 ते 20 एवढेच मोजण्याइतपत होते.
ड्रायव्हरने ST चालू केली. STचा आवाज आता घ्वाई घ्वाई असा येत होता. ST चालू करताच पुढे सरकली. ST चालू लागली. लगेच प्रवाशांजवळ कंडक्टर तिकीट काढण्यास येऊ लागला. प्रत्येकजण आपापल्या गावची नावे सांगत होता, तर कुणी हाफ तिकीट तर कुणी फुल तिकीट घेत होते. सावली गावाच्या पुढे एकही प्रवासी पुढे जाणार नव्हता. सर्व प्रवाशांची तिकीट काढतानाच मागून कंडक्टरनं ड्रायव्हरला आवाज देऊन बोलवलं, "हां ड्रायव्हर बुवा, लाईट बंद करा आता, सगळ्यांचं तिकीट काढून झालंय बरं का." असे बोलत तो STच्या दरवाजाजवळ असलेल्या त्या सीटवर येऊन बसला. लाईट बंद झाली. अंधारात कोणी झोपी गेले तर कोणी मागे जागेत बाहेरचा काळोख बघत होता. चमचमणारी रातकिडे, घनदाट जंगल, मोठमोठे घाट असेच दिसत होते. बाहेर धो धो असा पाऊस पडत होता. STच्या बाहेरील समोरच्या हेडलाईटमुळे अंधारात पुढे चाललेल्या गाड्यावर प्रकाश पडत होता. पावसामुळे त्या मोटारसायकली व टेम्पो STच्या प्रकाशात रात्रीही चकचक चमचम करत पळत होती. गाडी त्या राष्ट्री समर्थ मंदिराच्या पुढे आली. आता मंदिर संपताच मोठा बोगदा लागणार होता. बोगद्यात आवाज नेहमी घुमत असे. तिथे इतर वाहने जी उलटी करत साताऱ्यापर्यंत जात होती त्याचा आवाज देखील तसाच घुमत होता. बोगदा तसा फार लहान नव्हता, 1 किलोमीटरच्या आसपास होता. बोगदा बाहेर येताच STने राईट टर्न घेतला आणि गाडी आपल्या मार्गाला लावली. STचा ड्रायव्हर घाटातून काळोखातून STच्या हेडलाईटच्या प्रकाशात आपली गाडी नीट चालत आहे का नाही ते बघत होता. आता STमध्ये दोघे तिघेच जागे होते आणि ते काचेमधून डोंगराखालचा सातारा पाहत होते. त्या खाली दिसणाऱ्या साताऱ्यापर्यंत एक दोनच घराच्या बत्त्या दिसत होत्या. बाकी सर्व ठिकाणी अंधारच अंधार दिसत होता. धो धो असा पाऊस पडत होता. ती होती अमावस्येची रात्र. अर्धा पाऊण तास गाडी परळी फाट्याजवळ येऊ लागली. तितक्यात जे तिथे उतरणार होते त्यांना कंडक्टरनं बोलवले. "अ कंडक्टर मामा, बेल मारा, आम्हाला उतरायचे आहे, परळी आली परळी." असा आवाज देत त्याने कंडक्टरला जागे केले. तिथे उतरणारी मंडळी STतून पुढे चालत ST त्या दरवाजाजवळ आली. ST थांबताच कंडक्टरनं त्या दरवाजाचे लॉक काढले आणि दरवाजा उघडला. लगेच भराभर दोन परळी मंडळी खाली उतरून निघून गेली. परत कंडक्टरनं बेल दिली. बेल देताच ST परत चालू झाली आणि धावू लागली. अमावस्या होती, पण काम करताना कसली अमावस्या पौर्णिमा काही असो, पण पोटासाठी भाकर तर लागतेच ना, असे ड्रायव्हरने कंडक्टरला बोलले. कंडक्टरही अंधारात बसून आपल्या खिडकीतून अंधारात खिडकीबाहेर पडणारा धो धो असा पाऊस पाहत होता. रात्र असल्यामुळे मध्ये मध्ये त्याला डुलकाही येत होता. ड्रायव्हरने ST चालवण्या अगोदर सातारा बस डेपोत एक दारूचा पॅक मारला होता की जेणेकरून गाडी चालवताना झोप येऊ नये. गाडी म्हणजेच ST अंधारातून नीट आपल्या मार्गाने एक एक गाव घेत पुढे जात होती. अशी गावं घेत घेत ST खूप वेगाने वडगावात येऊन थांबली. तोच कंडक्टरनं परत बेल दिली व बोलली, कुणाला हाय काय उतरायचं वडगावमध्ये? तितक्यात आतील एक कुटुंबातील 4 जण STच्या दरवाजाजवळ आले. ते STच्या पायरी उतरत आपली छत्री उघडत होते. त्यांनी बाहेरून STचे दार ढकलले धाडकन. लगेच ST पुढच्या वेगाला चालू झाली. त्यावेळी गावाला जाण्यासाठी कच्चा रस्ता होता. रस्त्याला खड्डे होते. कुठं मातीचे डाग लागलेले दिसत होते डांबरीवर, तर कुठे भले मोठे पाण्याचे डबरे दिसत होते. ड्रायव्हर गाडी वेगात चालवत होता. गाडी चालवताना त्याने पलीकडे असलेल्या रस्त्यावर दिसणारी जामथडी, मोठेच्या मोठे जंगल बघितले. ती जामथडी तो लांबून पलीकडे नजर जाईल तिथवर पाहत होता. मोठे पसरलेले जंगल तो पाहतच पाहत होता. त्याला त्या रात्री ती पलीकडची जामथडी त्या अंधारात फारच विचित्र वाटत होती. त्याला ते पाहून थोडी भीती वाटू लागली. तिथे पाहण्याचे बंद त्याने केले. नंतर तो बस भरधाड पळू लागला. मध्येच अंधारात मोठमोठे मातीचे खड्डे, ज्यात पावसाचे पाणी साठलेले होते, त्यातून त्याला गाडी न्यावी लागत होती. अंधारातून त्याला एक मोठा वाडा दिसला. पुढे रस्त्याचे नागमोडी वळणावरून म्हणजेच यू टर्न होते. ती गाडी चाललेली होती यू टर्न घेऊन. इकडे अलीकडे त्याला अंधारात एक देऊळ दिसले, पण अंधार असल्यामुळे ते देऊळ नेमके कोणत्या ग्रामदेवतेचे होते त्याला नाही समजले. अंधारात त्याने एक बोर्ड पाहिला, ज्यावर सावली असे लिहिलेले होते. अर्थात सावली गाव येणार होते. तितक्यात पाटण एकानं आवाज दिला, हा मास्तर, गाडी थांबा, मला इथेच उतरायचं आहे, मी इथेच राहतो. तितक्यात कंडक्टरनं बेल दिली. तो इमान आपले जड सामान खाली नेत उतरला. तो उतरल्याबरोबर कंडक्टरनं आतून दरवाजा लावला व परत बेल दिली. मग त्याने आतील STचा लाईट लावून पाठीमागे बघितले.
तर सर्व सीटा आता खाली खाली दिसत होत्या. फक्त एकच माणूस बसलेला होता. आता पुढे कोणीच प्रवासी उतरेल का नाही याची गॅरंटी नव्हता, कारण तो जो माणूस होता तो दारू पिलेला होता. आता गाडी राईट टर्न आणि यू टर्न घेत नागमोडी वळण पार करत होती. रस्ता सरळ नव्हता. एसटीच्या हेडलाईटचा प्रकाश त्या अंधारात रस्त्यावर पडला होता. संपूर्ण रस्ता पावसाने ओला झाल्यामुळे अंधारातही चमकू लागला. त्या हेडलाईटच्या प्रकाशात त्या जंगलात दूरपर्यंत कोणीच दिसत नव्हते की मध्येच अचानक कंडक्टरने बेल वाजवली. पण तेव्हा गाडी कोणत्याही गावाजवळ आलेली नव्हती. ड्रायव्हरने ब्रेक मारला. काय झालं राव, बेल का वाजवली? त्यावर कंडक्टर म्हणाला की कोणीतरी बाई माणूस हाय चढणार. त्या कंडक्टरने खिडकीतून बाहेर काळोखात नजर टाकली तर एक बाई काळोखातून दिसत होती. तिने हात करत बसला थांबवली. त्याने पटकन आतून एसटीचा दरवाजा बाहेर उघडला. एसटीची लाईट त्याने अगोदरच बंद केलेली होती. ती बाई त्या काळोखात कशीबशी वर चढली. लाईट बंद असल्यामुळे त्या बाईचा चेहरा त्यांना दिसत नव्हता. मात्र हे सर्व होत असताना तो ड्रायव्हर विचार करत होता की साला मी गाडी चालवते पण पुढे रस्त्यावर मला दूरदूरपर्यंत कोणी दिसत नव्हतं, मग ही बाई अचानक या कंडक्टरला कशी काय दिसली? तो लगेच गाडीचा ब्रेकवरचा पाय सोडत गाडी भरधार पळवू लागला. त्या बाईने आपल्या कुठे जायचंय हे कंडक्टरला सांगितले. आता गाडी वेगात धावत होती तर ड्रायव्हरने अचानक कचकन ब्रेक मारला, कारण कोणीतरी म्हातारी बसमध्ये चढण्यासाठी हात दाखवत होती. तसा कंडक्टर एडबाडून जागा झाला आणि ड्रायव्हरला म्हणाला, काय झालं र, काय ब्रेक मारला? त्यावर ड्रायव्हर बोलला, नाही र, कोणीतरी म्हातारी आहे, तिला आत घ्यायचं आहे. तसे कंडक्टरनं दरवाजा उघडला व ती म्हातारी आतमध्ये हळूहळू चढत बसमध्ये येऊन बसली. आता ड्रायव्हर काचेच्या आरशामधून पाहत होता की किती प्रवासी आहेत. त्याला व्यवस्थित दिसत नव्हती, पण अचानक ती म्हातारी बाई उठून चालत चालत पुढे येत आहे असं त्याला जाणवलं. तर ड्रायव्हरला समजलं की या म्हातारी बाईला खाली उतरायचे आहे. पण त्याला जी सुरुवातीला चढलेली बाई होती ती कुठंच दिसत नव्हती. त्यामुळे ड्रायव्हर जो आहे खूपच परेशान झालेला होता. आता रस्ता खूपच कच्चा होता, त्यामुळे ड्रायव्हरने बसला हळू नेण्यास सुरुवात केली, पण तरीही मोठमोठे हादरे लागत होते. त्या अंधारातच एसटीच्या हेडलाईटमुळे कच्च्या रस्त्यावरील असणाऱ्या जंगलाचे गडद दर्शन होत होते.
तेवढ्यात पाठून एका चढलेल्या बाईचा जोरात ए अशी किंचाळी मारत भयान आवाज आला व गाडी थांबवायला सांगितली. तोच ड्रायव्हर एसटीत आतील समोर आरशात पाहतोय तर फार पाठच्या सीटवर बसलेली बाई जोरात पाठीमागून पळत येत असताना दिसली. तसा ड्रायव्हर खूपच दचकला. तशी ती बाई जोरजोरात हसत बोलली, थांब रे ड्रायव्हर, मला इथं उतरायचं आहे, माझं गाव आलंय. तर ड्रायव्हर मनात विचार करत होता की अशा घनदाट जंगलात कुणाचं गाव असतंय. जवळ स्मशानभूमी दिसत होती. तो घाबरला व त्याच भीतीने त्याचा एक पाय ब्रेकवर कधी पडला हे त्याला कळलेच नाही. त्यामुळे गाडी अचानक थांबली व त्या बाईने पळत घाईत दरवाजा उघडून बाहेर उतरली. पाठीमागे परत उलट्या रस्त्याने अंधारात पळत सुटली. तर अचानक ड्रायव्हरला जाणवले की या बाईचे पाय उलटे आहेत आणि बाईने पांढऱ्या रंगाची साडी नेसलेली आहे. तसा ड्रायव्हर खूपच घाबरलेला होता. तशी ती बाई उतरून बोलली, आज वाचलात, परत नाही वाचलात, कारण माझी वेस्ट इथं संपलेली आहे. असं म्हणत ती बाई गायब झाली. थोड्या वेळाने ड्रायव्हर नॉर्मल झाला, पण त्याला हे समाधान वाटत होते की ती बाई आता उतरलेली आहे. ST अजूनही तिथेच उभी होती. त्या घटनेने त्याचा कसा बसा दम निघत होता आणि कोरडा झालेला होता घसा. ड्रायव्हरने समोरील मोठमोठ्या STच्या काचाखालील टपलेल्या कप्प्यावरील पाण्याची बाटली उघडून घटाघटा पाणी पिले. ड्रायव्हर आता खूपच घाबरला होता. त्याने मुक्कामाला गाडी थांबवली आणि कंडक्टर जाऊन, ए कंडक्टर उठ, आता मुक्काम आलाय. तर त्याने कंडक्टरला हलवण्याचा प्रयत्न केला तर कंडक्टर जागीच मेलेला होता. तसा ड्रायव्हरने त्याला पाहिला आणि अचानक तो खाली उतरून पळत सुटला. जाऊन त्याने सर्व घडलेली घटना ग्रामस्थांना सांगितली. ग्रामस्थांनी त्यांना सांगितले की ही घटना खूपच जुनी आहे, याच्या अगोदरही एक दोन ड्रायव्हर असेच गेलेले आहेत. त्यामुळे ड्रायव्हर आता खूपच घाबरला होता, कारण त्याला काय करावे सुचतच नव्हते. कशी वाटली आजची कहाणी? ही कहाणी काल्पनिक आहे, सत्य घटनेवर आधारित नाही.